नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घमुदत, NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay 9970954954, Hiresh 9158035558. Projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या मुलीला इंस्टाग्रामवरून फसवणारा आरोपी निघाला कुख्यात गुंड. गणेश तुकाराम उर्फ सखाराम बांगरची रवानगी तुरुंगात. एक वर्षाआधी घरून निघालेली दिग्रस तालुक्यातील मुलगी शेगाव पोलीस स्टेशनमधून दिग्रसला आणल्यानंतर अनेक घटना उघडकीस येत आहे. यातील 40 वर्षे आरोपी गणेश तुकाराम उर्फ सखाराम बांगर, राहणार मालेगाव, जिल्हा वाशिम याने आजपर्यंत सहा मुलीला इंस्टाग्रामच्या माध्यमातून फसवल्याचे उघड झाले. तर याच इस्माने आजपर्यंत सहा वाहनांची चोरी केली. तसेच जालना येथील खून प्रकरणामध्ये व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तो दिसून आल्याचे कळते. तर अनेक मोठ्या कार्यक्रमामध्ये अनेक मोठ्या नेत्यासोबत व अधिकाऱ्यासोबत व्हिडिओ बनवायचे व ते इंस्टाग्रामवर टाकायचे, अनेकांची फसगत करायची. अशा प्रकारचा आरोपी दिग्रस पोलिसांच्या हाती लागला. विशेष म्हणजे ज्या दिग्रसच्या मुलीची याने फसगत केली, त्या मुलीच्या वया एवढी मुलगी त्याला स्वतःला आहे. दिग्रसच्या मुलीप्रमाणे त्याने स्वतःच्या नात्यातील एका मुलीला सुद्धा फसवल्याची घटना समोर आली. विशेष म्हणजे अनेक कांड करणारा कुख्यात गुंडाच्या स्वतःच्या घराला दरवाजा पण नाही. मात्र इंस्टाग्रामच्या माध्यमातून स्वतःचे ऐश्वर दाखवायचे व अनेकांना फसवायचे अशी करामत करणारा आरोपी सध्या तुरुंगाची हवा खात आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.